मुंबई गोवा महामार्गासाठी आता नवा मुहूर्त मिळणार असल्याचं चर्चा आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडून पाहणी दौरा करण्यात येतोय. गणपतीपूर्वी मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण होणार का असा नेहमीचाच प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. 2 आठवड्यांमध्ये महामार्ग खड्डेमुक्त होणार का, महत्त्वाची बातमी आहे. तर 2 आठवड्यामध्ये महामार्गाच्या कामाचं नेमकं काय होणार या संदर्भात आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. शिवेंद्र राजेंकडून पाहणी दौरा झाला आणि रस्त्याचं काम आता 2 आठवड्यांमध्ये पूर्ण होणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे.
महामार्गाची पाहणी एवढ्यासाठीच आहे की मुंबईवरून आपले कोकणातले लोक जी गणपतीला जातात त्यांचं जे काही हे आहे प्रवास जो आहे हा सुकर व्हावा. महाडला इथनं पाहणी करून महाडला बैठक आणि मग रत्नागिरीला जाणार आम्ही. रत्नागिरीला 100%.
गणपतीपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे का?
तर नेहमीचाच हा प्रश्न आहे. खरं तर आता Ganeshotsav अगदी तोंडावर येऊन ठेपलेला आहे. चाकरमानी आता कोकणाकडे जातील आपापल्या गावी गणपतीसाठी आणि त्यावेळी निश्चितच पुन्हा एकदा हा प्रश्न रस्त्याचा ऐरणीवर येणार आहे. त्याआधी हा पाहणी दौरा शिवेंद्र राजेंनी केलेला आहे आणि या पाहणी दौऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जिथे जिथे रस्त्याची कामं अडखळलेली आहेत, थांबलेली आहेत, त्या ठिकाणी पुन्हा एकदा सुरू करण्याचे हे निर्देश दिलेले आहेत. तेव्हा मुंबई गोवा महामार्गासाठी नवा मुहूर्त आता निघणार का अशी चर्चा सुरू आहे.
दौरा नेमका कशासाठी आणि काय नेमकी पाहणी होणार?
सर आजचा दौरा
दौरा नेमका कशासाठी आणि काय नेमकी पाहणी होणार?
येणाऱ्या Ganeshotsav आमध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, त्या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते devendra fadnavis यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा Ganeshotsav महत्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्वाचा सण हा Ganeshotsav असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवलेला आहे.
दौरा नेमका कशासाठी आणि काय नेमकी पाहणी होणार?
सर आजचा दौरा येणाऱ्या Ganeshotsav आमध्ये मुंबईहून येणाऱ्या आपल्या कोकणवासियांना हा रस्ता मुंबई गोवा हायवे सुस्थितीमध्ये त्यांना मिळावा, त्याच्यावर वाहतूक कोंडी होऊ नये, खड्डे वगैरे काही असेल, सर्व्हिस रोडच्या दुरुस्त्या असतील, त्या नुसत्या कागदावर किंवा नुसतं मुंबईमध्ये बसून आम्हाला करायच्या नाहीत. आमचे नेते devendra fadnavis यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा.
आणि या पाहणी दौऱ्यासंदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे रायगडमधले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. प्रफुल्ल, खरं तर नेहमीची येतो पावसाळा, त्याचप्रमाणे जेव्हा Ganeshotsav येतो तेव्हा हा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो. आज Shivendraraje Bhosale यांनी अशा प्रकारे दौरा केला, ठिकठिकाणी जिथे कामं सुरू आहेत त्याचा आढावा घेतलेला दिसतोय. काय काय नेमकं शिवेंद्रराजे या संदर्भात म्हटलेत आणि दृष्टिक्षेपात आहे का की Ganeshotsav आपूर्वी या रस्त्यांची डागडुजी पूर्ण होईल?
नक्कीच अनुपमा, दरवर्षी Ganeshotsav तोंडावर आला की मंत्री महोदय मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतात. गेली 12 ते 13 वर्ष हा मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं आहे. यंदाही मंत्री महोदय जे Shivendraraje Bhosale आहेत त्यांचा दावा असा आहे की 80% काम पूर्ण झालं आहे. परंतु रस्त्याची जर परिस्थिती बघितली तर अनेक पुलांची कामं सुद्धा रखडलेली आहेत. फ्लायओव्हर असतील, उड्डाण पूल असतील किंवा बायपास असतील. बायपासची कामं तर माणगाव आणि इंदापूरच्या बायपासची कामं तर पूर्णपणे ठप्प झालेली, अजून सुरूही झालेली नाहीत. त्यामुळे शिवेंद्रराजे ज्या पद्धतीनं म्हणतात की हा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल, 80% काम पूर्ण झालेलं आहे, तशी वस्तुस्थिती या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मात्र कोकणात जाणारे जे चाकरमानी आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळावा Ganeshotsav आत, रस्त्यावर जे खड्डे बुजवले जावेत, सर्व्हिस रोडची कामं होवीत या उद्देशाने शिवेंद्रराजेंचा हा दौरा आहे. मात्र महामार्गाचे काम लवकर पूर्ण होईल अशी काय आशा दिसत नाही आहे. शिवेंद्रराजे देखील या पद्धतीनं त्यांनी कबुली दिलेली आहे की मुख्यमंत्र्यांच्या स्पष्ट सूचना आहेत की कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीनं हे काम व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण हा दौरा करतो असं त्यांनी सांगितलं. अनुपमा.
ठीक, प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. तेव्हा शिवेंद्रराजे भोसलेंचा हा दौरा खरं तर महत्त्वाचा म्हटला पाहिजे, कारण येणाऱ्या Ganeshotsav आच्या आधी रस्त्याची कामं पूर्ण होणं तर अशक्य आहे, मात्र डागडुजी होणं, खड्डे बुजवणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं हा पाहणी दौरा महत्त्वाचा आहे.
Zee 24 Taas.